डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणात न्याय मिळावा यासाठी गेल्या 2 दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयातील निवासी डॉक्टरांकडून संप पुकारण्यात आलाय. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणात चौकशी करून दोषींना तात्काळ अटक करावी ही मागणी यावेळी डॉक्टरांकडून केली जाते. तसेच उद्या या संदर्भात निर्णय घेतला नाही तर अत्यावश्यक सेवा देखील बंद करण्याचा निर्णय डॉक्टरांच्या वतीने घेण्यात आलाय. याच न्यायाच्या मागणीसाठी आज घाटी रुग्णालयात जनजागृती रॅली काढण्यात आली होती.
10 दिवस झाला आम्ही निवेदन देऊनही सरकारने आमच्या मागण्यांची दखल घेतली नसल्यामुळे आम्ही आज सलग दुसऱ्या दिवशी OPD बंद ठेवत आहेत. कालही आम्ही OPD बंद करून सरकारला इशारा दिलेला आहे आणि आजही आम्ही तेच करत आहोत. आणि OPD बंद असून आज आम्ही जनजागृती रॅली काढलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर ही रॅली निघणार आहे, प्रत्येक GMC कॉलेजमधून निघणार आहे. आणि आम्ही आज असा इशारा देत आहोत की आज जर सरकारने मागण्या मान्य केल्या नाही आणि आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर उद्यापासून ज्या इलेक्टिव्ह सर्व्हिसेस असतील, OT, ज्या इलेक्टिव्ह OT असतील त्या आम्ही उद्या बंद करू आणि इमर्जन्सी सर्व्हिसेस आम्ही चालूच ठेवणार आहेत, जेणेकरून जे पेशंट आहेत त्यांना काही हानी होणार नाही. आणि आज OPD services बंद आहेत, इलेक्टिव्ह चालू आहेत आणि इमर्जन्सी चालू आहे.
हे रुग्णाचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत.
तर त्यात रुग्णांचे हाल होत आहेत, त्यामुळेच आम्ही 10 दिवस आधी आम्ही सरकारला निवेदन दिलेलं आहे. शांतीमध्ये आम्ही 3 दिवस झालं प्रोटेस्ट करत होतो, ब्लॅक रिबन लावून आम्ही काम केलेलं आहे, आम्ही कॅन्डल मार्च काढलेला आहे, तरी सरकारने आमची दखल घेतली नसल्यामुळे आम्हाला हे टोकाचे पाऊल उचलावे लागले आहेत. तरी पण रुग्णांचे हाल होऊ नये म्हणून आम्ही इमर्जन्सी सर्व्हिसेस चालू ठेवलेल्या आहेत, इलेक्टिव्ह OT चालू ठेवलेल्या आहेत.
उद्यापासून इमर्जन्सी सेवा देखील बंद करणार आहे.
नाही, इमर्जन्सी नाही बंद करणार आम्ही, इमर्जन्सी सर्व्हिसेस चालू ठेवणार आहेत. आम्ही फक्त इलेक्टिव्ह OT ज्या असतात त्या ऑपरेशन्स आम्ही बंद करणार.